नगर शहरात टोळ्यांची दहशत, पोलीस प्रशासनाच्या भूमिकेकडे लक्ष, पालकांनीही आपल्या मुलांना चांगले संस्कार देण्याची गरज. मी साहिल पिरजादे, झिरो न्यूज मध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत. दिल्ली गेट परिसरात दोन गटातील हाणामारी. चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दिल्ली गेट परिसरात जुने वादातून दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाली. यात तीन ते चार लोक गंभीर जखमी झाले आणि काही दुचाकींची तोडफोड करण्यात आली. घटनास्थळी मोठी गर्दी जमली आणि नंतर तोफखाना पोलिसांनी परिसर शांत केला. काल घडलेल्या घटनेपूर्वी जर मागील वर्षभरापूर्वी पासूनचा इतिहास, शहरातील जातीपातीच्या हाणामाऱ्या निव्वळ राजकीय स्टंटबाजी होत आहे. पण नगर शहरातील सर्वात चिंतेची बाब तरुणांमधील आपल्या गल्ली मोहल्ल्यात आपल्या वर्चस्वासाठी निर्माण होणाऱ्या टोळ्यांमधील संघर्ष पार तरुणांच्या क्रूर हत्येपर्यंत पोहोचला आहे. नगर शहरातील शाळेतील मर्डर. सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी बागडपट्टीतील सीताराम शार्डेतील शाळेतील आठवीच्या विद्यार्थ्याने दहावीच्या विद्यार्थ्यांना भोसकून ठार केले. काल दिल्ली गेट परिसरात जुने वादातून दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाली. नशीब यात कुणी आपला जीव गमावला नाही. झालेल्या हाणामारीनंतर जेव्हा पोलिसांनी शांतता प्रस्थापित केली, ही बातमी वाचून बरं वाटलं. पण जेव्हा शहर वाढत जाणाऱ्या टोळ्या युद्धाचे रेकॉर्ड सर्वसामान्य नगरकर दहशतीखाली आहेत. अनेक तरुणांची मुर्दी पडताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद होत आहे. कालची हाणामारी, परवाची मुकुंदनगरमधील तोडफोड अशा अनेक घटना काय दर्शविते? पोलीस आणि समाज हा विषय अत्यंत महत्त्वाचा, संवेदनशील आणि बहुआयामी आहे. मात्र शहरातील तरुणांच्या निर्माण होणाऱ्या टोळ्या तर टोळ्यावर नियंत्रण राखणे पोलिसांचे काम असताना जर दररोज होणाऱ्या घटना या कुठे कमी पडतात? तरुणांकडे धारदार तलवारी, कोयते याच बरोबर गावठी कट्टे येतात कुठून? टोळी युद्धांमुळे अल्पवयीन मुलांचा जास्त समावेश असल्याचे दिसून येत आहे. या अल्पवयीन मुलांना प्रोत्साहन कोण देतो? नगर शहरात पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आल्यापासून कडक शिस्त आणि अवैध धंदेवर कंट्रोल दिसत असले तरी शहरातील तरुणांतील निर्माण होणाऱ्या टोळ्यांना नियंत्रित कधी करणार हा प्रश्न नगरकरांना भेडसावत आहे. झिरो न्यूजचा हा भाग आपल्याला नक्कीच आवडला असेल तर झिरो न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
Zero News, it's news impact.